श्रीराम. आज आपण मनोबोधामधला एकशे पासष्टावा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला, हरी चिंतने मुक्तिकांतावरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. सत्संगतीचं महत्त्व सांगणारा हा समर्थ माऊलीच्या मनोबोधातला श्लोक. श्रोते हो, काल आपण सत्संगतीचं महत्त्व समजून घेताना त्या भगवंत प्राप्तीसाठी सत्संगतीची किती आवश्यकता आहे हे समजून घेतलं. केवळ सत्संगतीचं शास्त्रच आपल्याला या तीन अवस्थांच्या पलीकडे असलेल्या भगवंताची प्राप्ती करून देतो. ह्यामध्येच समर्थ आपल्याला सत्संगतीचा पुढचा टप्पा ह्या श्लोकात समजावून सांगत आहेत. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ असा की आपण ज्या संताच्या दारात जातो, ज्या संताच्या चरणी आपला दृढ विश्वास आहे, श्रोते हो, या संतांना आपल्या अंतःकरणाची स्थिती कळत नसेल का? आपण किती विषयामध्ये लिप्त आहोत, आपला परमार्थ करण्याची मनोभूमिका कुठपर्यंत तयार झालेली आहे याची त्यांना संपूर्ण जाणीव असते. त्यांना हे देखील माहिती आहे की आपला परमार्थ हा आपण केवळ प्रपंचाला अनुकूल व्हावा म्हणून करतोय. पण अशाही अवस्थेत तो संत जो त्याच्या चरणी आला त्याला आपल्या जवळ ठेवून घेतो, आपली संगत देतो, आपला सहवास देतो आणि आपल्या सहवासाने त्याला प्रपंचाचं खरं स्वरूप समजावून सांगतो. या प्रपंचाचं खरं स्वरूप समजताच त्याला त्याच्या अंतःकरणात एक हरिचिंतनाचं वेगळं माधुर्य, एक त्याचं अवीट गोडीचं रसायन तो संत देतो. आणि या हरिचिंतनामध्ये, त्याच्या या अवीट गोडीमध्ये तो जीव कधी या प्रपंचाच्या मोडकळीस आलेल्या झोपडीतून बाहेर पडून मुक्तीच्या दरबारामध्ये हजर होतो हे त्याचं त्यालाच कळत नाही. आणि या संताच्या हातामध्ये हात दिलेला तो जीव केवळ या मुक्तीच्या दरबारात जात नाही, तर त्या दरबारामध्ये तो संत त्या मुक्तिकांताशी त्याचा विवाह लावून देतो. त्या आनंदोत्सवामध्ये त्याला तो एक प्रकारे सामावून घेतो. असा हा अद्भुत सत्संगतीचा प्रवास समर्थ आपल्याला या श्लोकात सांगत आहेत. समर्थांच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ. श्रोते हो, आपली क्षमा मागूनच मी आपणास एक प्रश्न विचारू इच्छितो. आपण परमार्थ का करतो? काय साधायचंय आपल्याला? अगदी खरं उत्तर आपल्या अंतःकरणापासून आपण प्रत्येकाने विचार करून स्वतःच्या अंतःकरणातच द्यायचंय. परमार्थ करण्याचे दोन मार्ग असू शकतात. एक आपल्यासारख्या सर्वसामान्यांचा किंबहुना माझ्यासारख्या माणसाचा, की जो परमार्थ हा प्रपंचाला अनुकूल असावा म्हणून करतो. या परमार्थातून त्याला प्रपंचाची अनुकूलता हवी आहे म्हणून हा परमार्थ चाललाय. हे वरवर बोलायला ठीक आहे की मला भगवंताची प्राप्ती करायची आहे, मला तो ईश्वर दर्शन करायचं आहे. जसं त्या मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये व्हिजन मिशन अशी मोठी मोठी स्टेटमेंट लिहिलेली असतात, पण तिथल्या एखाद्या सामान्य माणसाला जर विचारलं की काय बाबा तू कशासाठी इथं येतो, तर तो म्हणेल मी माझं पोट भरायला येतो, मला त्या व्हिजन मिशन स्टेटमेंटशी काही संबंध नाही. तशीच आपली अवस्था असते. संत आपल्याला अगदी पोटतिडकीने सांगतात की या मनुष्य जन्माचं ध्येय भगवंताची प्राप्ती, पण आपल्यासारखा सामान्य जीव म्हणतो की ते भगवंत प्राप्ती वगैरे ठीक आहे, पण आमच्या प्रपंचाचं थोडंसं बघा, म्हणून आम्ही तुमच्या दारात आलेलो आहोत. आणि दुसरे एक सिद्ध पुरुष असतात की जे परमार्थ करण्यासाठी म्हणून अनुकूल व्हावा अशी थोडीशी प्रपंचाची एक रीत त्या परमार्थाच्या भोवती ठेवतात. त्या प्रपंचाचे सर्व गोष्टी या प्रारब्धाधीन ठेवून केवळ आपल्या जन्माचं ध्येय हे परमार्थ हे त्यांच्या जीवनामध्ये ठरलेलं असतं. असे संत एकनाथांसारखे, श्री महाराजांसारखे खूप कमी हाताच्या मोटावर मोडण्या इतके सिद्ध पुरुष की जे परमार्थ हे ध्येय ठेवून प्रपंच हा त्याच्यासाठी म्हणून करतात. पण शेकडा नव्याण्णव काय त्याहूनही पेक्षा जास्त लोक हा परमार्थ केवळ प्रपंचाच्या अनुकूलतेसाठी चालतो बघा. आणि हेच श्री महाराजांचं देखील अंतकाळीचं शल्य होतं की माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला भगवंत हवाय, पण कसा हवाय? आपल्या प्रपंचासाठी हवाय, देवासाठी म्हणून देव कोणालाच नको, अशी आपल्या सर्वसामान्य लोकांची स्थिती आहे. अर्थात या स्थितीचा संतांना संपूर्णपणे बोध आहे. ते आपल्याला अंतर्बाह्य जाणून आहेत.
त्या अंतर्बाह्य अवस्थेमध्ये ते आपल्याला आसक्त अवस्थेमध्ये जरी त्यांच्या चरणी गेलो तरी ते कधी आपला अवहेर करत नाही. जसं एखादं लहान मूल मातीमध्ये खेळून अतिशय मलिन होऊन आलं तरी आई त्याला कदाचित दोन गोष्टी बोलेल पण त्याचा अवहेर करणार नाही. त्याप्रमाणे संत देखील आपल्याला जाग करतात, दिशा दाखवतात, पण ते कधी आपल्याला या जगातला नालायक म्हणून त्यांच्या दारातून हाकलून देत नाहीत. श्रोते हो, प्रपंचाचं खरं स्वरूप समजून सांगणं हे सत्संगतीचं खरं मर्म आहे. आपल्याला वाटेल की प्रपंच हा म्हणजे चार चौघांसारखा भिंतीमध्ये मांडलेला चार लोकांचं घरटं ह्याचं नाव प्रपंच. पण संतांची प्रपंचाची व्याख्या ही वेगळी असते. आपल्या दृष्टीने विवाह करणं, मुलं बाळ करणं, नोकरी धंदा सांभाळणं हा प्रपंच झाला. आणि संन्यस्त कपडे घालणं, एखाद्या मंदिरामध्ये जाऊन राहणं, त्या मंदिराची सेवा करणं, एखादा संप्रदाय उभा करणं हा परमार्थ झाला. मुळी आपलं हेच अज्ञान आहे. आणि संत त्याच्या संगतीमध्ये आपल्याला मुळापासून सुधारणा करायला लावतो. जसं एखाद्या मुलाचा जर पायाच कच्चा असेल तर पुढच्या शिक्षणामध्ये त्याला अनेक अडचणी जशा येतात तसा परमार्थाचा आमचा पायाच हा मुळी डळमळीत आहे, अज्ञानावरती आधारित आहे. त्यामुळे संत आपल्याला परमार्थ म्हणजे काय हे मुळापासून समजवत नेतो. यासाठी प्रपंचाचं खरं स्वरूप समजावून सांगणं हे सत्संगतीचं खरं मर्म आहे. प्रपंच आणि परमार्थ या दोन गोष्टींची व्याख्या काय आहे श्रोते हो? श्री महाराज याची व्याख्या अतिशय सुलभपणे आपल्यासाठी सांगतात. ते म्हणतात की जेव्हा प्रपंचातली आसक्ती ही संपूर्णपणे भगवंताकडे लागते तेव्हा तो प्रपंचच हा परमार्थ होऊन जातो. आणि या उलट परमार्थ करण्यासाठी म्हणून कुठल्या तरी मंदिरात जावं आणि तिथल्या स्थान महात्म्याशी आसक्त होऊन राहावं, अधिकाराने राहावं, कुठल्या तरी संप्रदायाच्या आधाराने राहावं, अशा रीतीने आसक्ती कालवलेला परमार्थ देखील प्रपंच रूप होऊन जातो. याचा अर्थ काय की प्रपंच किंवा परमार्थ ही मनुष्याची अवस्था नसून ही मनुष्याची स्थिती आहे. तुम्ही प्रपंचामध्ये आसक्त रहित राहिला की तो प्रपंचच मुळी परमार्थ आहे, आणि परमार्थामध्ये आसक्तीने लडबडून राहिला की तो परमार्थ न राहता तो प्रपंच होऊन जातो. त्यामुळे सर्वात प्रथम या प्रपंचाची आणि परमार्थाची व्याख्या नीटपणे समजून घेणं हे सत्संगतीचा पहिला टप्पा आहे. या सत्संगतीतून आपल्याला आसक्ती सोडायची म्हटली तरी आपल्या अंतरंगाची अवस्था अशी असते की मनुष्याला सावली सोडून जसं येता येत नाही त्याप्रमाणे प्रपंचाची आसक्ती सोडून आपण सत्संगतीमध्ये जाऊ शकत नाही.
पण संताच्या संगतीमध्ये तो आपल्याला समजावून सांगतो की बाळा, ज्या प्रपंचाचं सुख म्हणून तू या रामाच्या दरबारात आलायस, त्या रामाला तुला त्याच्या पलीकडचं काहीतरी द्यायचं आहे. तू ज्या सुखासाठी तळमळतोय त्या सुखाच्या पलीकडं असलेलं सौख्य रामाला तुला द्यायचं आहे. पण आपली अशी अवस्था असते की सोन्याचं जरी एखादी गोष्ट आपल्याला मिळणार असेल तरी आपण पितळेवरती समजावून सांभाळून घेतो. या पितळ्यावरून प्रापंचिक मनुष्याची कशी अवस्था असते त्याचा एक छोटासा विनोद सहज आठवला. एकदा एका माणसाचं पितळ्याचं एक भांड चोरीला जातं. त्या पितळ्याच्या भांड्यावर त्याचा इतका जीव असतो की जो तो भेटेल त्याला माझं पितळ्याचं भांड कुठं गेलं, माझं पितळ्याचं भांड कुठं गेलं. एक तिथं संत आलेले असतात, त्या संताच्याकडे जाऊन लोक वेगवेगळे प्रश्न विचारत असतात. याचा एकच प्रश्न की माझं पितळ्याचं भांड कुठं गेलं. तो संत शेवटी एक दिवशी वैतागून म्हणतो की अरे ह्याला कोणीतरी एक दुसरं पितळ्याचं भांड देऊन टाका बरं. असं म्हटल्यानंतर त्याचे जे कोणी तिथले अनुयायी असतात ते दुसऱ्या दिवशी त्याला एक पितळ्याचं भांड देतात. हा तिसऱ्या दिवशी परत रडत येऊन म्हणतो की साधू, माझं ते पितळ्याचं भांड कुठं गेलं? अरे म्हणे मिळालं ना आता तुला दुसरं. तो म्हणाला ते दुसरं मिळालं ठीक आहे, पण जर पहिलं मिळालं तर माझ्याकडे दोन होतील की नाही. तसा हा आपला प्रपंच आहे बघा श्रोते हो. संताच्या दारामध्ये गेलो सुख मिळवण्यासाठी, आत्मसुखासाठी, पण या प्रपंचाच्या न संपणाऱ्या गोष्टींचाच आपण सतत एक प्रकारे आग्रह धरून बसलो. आणि इथं आपल्याला या सत्संगतीतून संत एकच गोष्ट समजावून सांगतो, आपल्या हृदयामध्ये तो परिवर्तन करू लागतो. कुठलं परिवर्तन? या प्रपंचामध्ये आसक्ती तरी का आहे तुझी? या आसक्तीच्या मागचं मूळ कारण काय आहे ते समजावून सांगतो. काय असेल श्रोते हो या प्रपंचामधल्या आसक्तीचं कारण? आपण बघतो की मुलाबाळांना आपण लहानाचं मोठं करतो, त्याला सांगत असतो की आता दहावीला चांगले मार्क पाड, मग काय चांगलं कॉलेज आहे, मग कॉलेजमध्ये चांगले मार्क पाड, मग काय चांगलं कॉलेज नोकरी आहे, नोकरीमध्ये चांगलं काम कर, मग काय भरपूर पैसा आहे. म्हणजे मनुष्याला या आसक्तीमध्ये गुंतवण्यासाठी सुखाची धडपड हे खरं कारणीभूत प्रमाण आहे. म्हणजे मनुष्य हा प्रपंचामध्ये आसक्त राहतो कारण की त्याला दृश्यातून सुख मिळेल ही त्याची संकल्पना असते, बरोबर की नाही? या आसक्तीच्या माग दृश्यातून सुख घेण्याची आपली जी वृत्ती आहे त्या नांगीवरतीच संत मुळी आपल्याला एखाद्या प्रकारे ठेचून काढावं तशी दृश्यातून सुख घेण्याची आपली कल्पना सत्संगतीमध्ये बदलायला लागते. आपल्याला या दृश्याकडे धावणारं आपलं मन हळूहळू भगवंताच्या नामाने त्या रामाच्या चरणी तो आपल्याला गुंतवून ठेवायला लागतो. त्यामुळे मनुष्याचा स्वाभाविक धाव जी दृश्याकडून आनंद घेण्याची आहे ती थांबायला लागते. याला श्री महाराजांची इच्छा, श्री रामाची इच्छा असं म्हणून संत आपल्या जीवनामध्ये नेहमी दृश्याकडे धावणारं मनाला समजावण्यासाठी अशी संकल्पना प्रत्येक साधकाला देत असतात.
एकदा रामाची इच्छा, महाराजांची इच्छा, महाराज करतील ते बरोबर करतील, ही संकल्पना मनामध्ये रुजायला लागली की माणसाचं मन भूत आणि भविष्य या दोन्ही काळाकडे धावण्यापासून थांबू लागतं. त्याचं मन वर्तमानामध्ये हळूहळू हळू स्थिरावू लागतं. भगवंताच्या नामाची खरी साधना याचा अर्थ वर्तमानामध्ये जगण्याची कला. भगवंताचं नाम तुम्हाला त्या वर्तमानामध्ये स्थिर करतं. त्या वर्तमानाच्या प्रत्येक क्षणामध्ये ते स्थिर करू लागतं. आणि या वर्तमानामध्ये ते स्थिर केलं की आपल्याला अंतरंगामध्ये एक वेगळा, अतिशय सुंदर, कधीही न चाखलेला असा रस थेंब थेंब आपल्या अंतःकरणामध्ये अतिशय माधुर्याने बहरू लागतो. आपल्याला असं वाटेल की दृश्यातून सुख घेण्याची माणसाची वृत्ती संपायला लागली की त्याचं जीवन नैराश्याने ग्रासून जाईल. कारण की प्रपंच हा मुळी भूतकाळ आणि भविष्यकाळाच्या झोपाळ्यावर खेळायचाच एक खेळ आहे. पण जर एकदा का दृश्यातून आपलं मन सुख घेण्याची कला विसरून गेलं की या प्रपंचामध्ये त्याचं मन रमेल का? तो या प्रपंचामध्ये राहू शकेल का? तो या मुलाबाळांची इति कर्तव्यता पूर्ण करू शकेल का? श्रोते हो, संत आपल्याला या प्रपंचाच्या सुखामध्ये राहून आपण जो रस घेण्याचा प्रयत्न करत आहोत त्या रसामधून काढून आपल्याला योग्य मधुशाळेमध्ये घेऊन जात असतात. बघा, या प्रपंचाच्या रसाने तर नेहमीच आपलं तोंड कडवट होत आलेलं आहे. आपण बघतो ना की मुलबाळ व्हावं म्हणून आपण अनेक देवाधिदेवांना नवस करतो आणि शेवटी ते मूल मोठं झालं, लग्न झालं की त्या मुलाच्या पासून पळावं म्हणून पुन्हा देवाधिदेवांना नवस करतो. प्रपंचाचा हव्यास हा मनुष्याला नेहमीच तुरट चव, एखादी अत्यंत अप्रिय चव आपल्या जिभेवरती देऊन गेलेला आहे. या प्रपंचामध्ये मागितलेली कुठलीही गोष्ट जी आपल्याला क्षणिक आनंद देते तीच गोष्ट भविष्य काळामध्ये अतिशय दुःखाचे प्रसंग आपल्यावरती घेऊन येते. हा इतिहास हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहेच ना. त्यामुळे संत हे एखाद्या आईसारखे त्या मुलाला नेमका कुठला रस द्यावा ज्याची त्याला खरी गरज आहे, आणि तो रस आहे आनंदाचा. आपण आनंद शोधत आहोत. आपल्याला असं वाटतं की प्रपंच कदाचित सुख देईल, प्रपंच कदाचित आनंद देईल, म्हणून आपण या चुकीच्या गल्लीमध्ये शिरतो. आणि म्हणून समर्थांसारखे संत या चुकीच्या गल्लीतून आपल्याला बाहेर काढून ज्या योग्य गल्लीचा रस्ता दाखवतात त्याचं नाव परमार्थ आहे. तिथं आसक्ती नसते, तिथं दृश्यामधून सुख घेण्याची माणसाची कल्पना विरलेली असते. तिथं संत आपल्याला या सुखाच्या पलीकडं असलेलं, या दृश्याच्या पलीकडं असलेलं एक अद्भुत असं सुख देऊ लागतो. आणि त्या सुखाचं साधन कुठलं?
हरिचिंतन, भगवंताचं चिंतन, असं एक अद्भुत शास्त्र त्या भगवंताच्या लीला, त्या भगवंताचं नाम, त्याचं ते सगुण रूप, त्याच्या त्या अद्भुत लीला यांचं अखंड चिंतन आपल्या मनाला तो देऊन जातो. त्याचं हे अनुसंधान आपल्याला आपल्या स्वतःशी कसं जगायचं याचं शास्त्र शिकवतं. आजपर्यंत ज्या सुखासाठी आपण चार लोकांवर अवलंबून होतं ते सुख खरं आपल्या अंतर्यामीच आहे, आपल्या अंतरंगातच आहे, याचा बोध त्या जीवाला लागतो. आणि मग तो या अनुसंधानातून अंतर्यामी सूक्ष्म होत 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 त्या माधुर्याच्या विहिरीपर्यंत आपल्या अंतरंगात उतरतो. आणि अंतरंगामध्ये गुरुकृपेने एकदा का त्या विहिरीचे दरवाजे उघडले आणि तो रस आपल्या हृदयामध्ये माधुर्याने भरून गेला की तो जीव या जगाचा राहत नाही. त्याला ना कुठल्या पापाचा हिशोब आहे, ना कुठल्या पुण्याचा, ना त्याला स्वर्गाची अपेक्षा आहे, ना कुठल्या नरकाची भीती आहे, ना त्याला कुठल्याही गोष्टींचा विधिनिषेध आहे. तो त्याच्या मस्त आनंदामध्ये मग्न आहे, स्वतःच्या निजतेमध्ये आहे. त्या निजतेमध्ये तो आणि केवळ त्याचं ते परमात्म स्वरूप या दोघांचीच जोडगोळी होते. मी बऱ्याचदा त्यासाठी उदाहरण देतो की आम्ही आमच्या गोंदोल्यामध्ये फुगडी खेळतो आणि फुगडी खेळताना जेव्हा ती फुगडी अतिशय रंगात येते तेव्हा आजूबाजूचं सगळं दृश्य जग हे धूसर होऊन जातं, कोणीच कळत नाही. एक धूसर पांढरा शुभ्र रंग अवतीभोवती आहे असं वाटतं. फक्त जे दोन लोक फुगडी खेळत असतात तेच दोघं एकमेकांना नीट बघू शकतात. तसं त्या भगवंताच्या हातामध्ये हात दिल्याची जाणीव या आत्मानंदामध्ये होते आणि आजूबाजूचं दृश्य जग, हा प्रपंच ज्याच्याकडून आपण सुखाची अपेक्षा लावून बसलो होतो तो सगळा धूसर होऊन जातो, अंधुक होऊन जातो आणि त्याची आपल्या जीवनामध्ये कुठं आपल्याला खूणगाठ देखील राहत नाही. केवळ आणि केवळ आपला गुरुराया आणि आपण, तो भगवंत आणि आपण, तो राधा आणि ती कृष्ण, तो राम आणि ती सीता, अशी अद्भुत नयनरम्य जोडी आपल्या अंतःकरणामध्ये ती मधुकांता घेऊन त्या आनंदाने अंतःकरणात अतिशय अद्भुत अविर्णनीय अशी स्थिती निर्माण करून टाकते. हा या सत्संगतीचा महिमा आहे की दृश्याच्या पलीकडे असलेला तो आनंद अंतरंगामध्ये मनाने जाणण्याची कला हा संत मिळवून देतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की हरी चिंतने मुक्तिकांता वरावी. म्हणजे ज्या हृदयाने आजपर्यंत प्रपंचाचं चिंतन केलं तेच हृदय त्या हरिचिंतनाची मुक्तिकांता भोगायला लागते. आणि मग अशा वेळेला तुकाराम महाराज देखील किती अवीट गोडीने सांगून जातात की तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी. ही तुकाराम महाराजांची स्थिती म्हणजे ती मुक्तिकांता अनुभवण्याची स्थिती आहे श्रोते हो. आणि संत तुम्हा आम्हा प्रत्येकाला त्या वैकुंठ गमनाचा कदाचित अधिकार देणार नाही, पण या मुक्तिकांतेबरोबर राहण्याचा, या आनंदोत्सवाला उपभोगण्याचा मात्र अधिकार निश्चित देईल. आणि हाच जीवनामधला मोक्षाचा क्षण आहे, जिथं ना भविष्य आहे, ना भूत आहे, ना स्वर्ग आहे, ना नरक आहे, ना पापाची बोचणी आहे, ना पुण्याची मोजणी आहे. जीव हा स्वतंत्र झालेला आहे, आनंदमय झालेला आहे. त्या संताच्या सहवासामध्ये तो वृक्ष खऱ्या अर्थाने बहरलेला आहे. अशी ही अवर्णनीय स्थिती हा संत आपल्या जीवनामध्ये देतो. म्हणून संताचे चरण धरायचे, त्याचाच हव्यास करायचा, आपला सर्व जीव त्याच्या चरणी समर्पित करायचा आणि त्यांनी दिलेलं केवळ साधन हेच जीवन प्रमाण राहून जगायचं. श्रोते हो, ह्या जन्मामध्ये या मुक्तिकांतेचा सोहळा अनुभवावा हाच समर्थांचा आर्जव. जानकी जीवन स्मरण जय जय राम.